गणपतीसाठी यंदा कोकणात जाणाऱ्या भाविकांसाठी पाच हजार जादा बसेस धावणार असल्याची माहिती परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली आहे. यंदा तेवीस ऑगस्ट ते सात सप्टेंबर या कालावधीमध्ये या गाड्या सोडण्यात येणार असल्याची माहिती परिवहन मंत्री श्री प्रताप सरनाईक यांनी दिली. गणेशोत्सव म्हणजे कोकणामध्ये अत्यंत महत्त्वाचा अशा प्रकारचा सण असतो आणि त्यामुळे कोकणातले चाकरमानी मोठ्या संख्येने कोकणात जात असतात. त्यांची कुठल्याही प्रकारची गैरसोय होऊ नये या दृष्टिकोनातून हा निर्णय घेण्यात आला आहे. जादा बसेसमध्ये व्यक्तिगत आरक्षणाबरोबरच गट आरक्षणासाठी अमृत ज्येष्ठ नागरिकांना शंभर टक्के, ज्येष्ठ नागरिकांना आणि महिलांना पन्नास टक्के तिकीट दरात सवलत दिली जाणार आहे. गट आरक्षण बावीस जुलैपासून सुरू होणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. गेल्या वर्षी चार हजार तीनशे बसेस सोडण्यात आल्या होत्या. यंदा या बसेसची संख्या पाच हजार एवढी करण्यात आली आहे.